हॅलो हॅलो. देव देव देव. जय देव जय देव जय हनुमंता हो हनुमंता. जय देव जय देव. स्वामी रामदास भक्तीचा भेद. जय देव जय देव जय हनुमंता हो स्वामी हनुमंता, तुमचे ही प्रसाद है. जय देव जय देव. सबंडे माया मिळते कंठे काळा देणे चोरा लावण्य सुंदर मस्तके माळा जोरा. जय देव जय देव जय जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळो आरती ओवाळो कर्पूर गौरा. देव जय देव. मंचार दोन वाटे उस्तारे वाटे उस्तारे रागोटे रात्रा अंतारे. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळो ओवाळो कर्पूर गौरा. जय देव जय देव. बरे गोवा वामाये रखमाये देशे शोभा पुंडलिकाच्या भेटे ब्रह्मादेता चरणी भावे देना उतरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. सुखमानी वल्लाव बाईच्या वल्ला. जय देव जय देव. कंठी वर कंठी कासे पितांबर कस्तुर लाटे हे चोराला निसंजरेते करुण हनुमंत बाराते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. जय देव जय देव. गोवर्नाथे कमरेवर माळ गळा बाई रुक्माबाई राणी असं करा वव्वाळो ते राजा एक वसावया. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्मानी वल्लाव राईच्या वल्लाव पायी जय देव जय देव. बाजे माती मात क्या होय मुक्ती विश्वासी नामदेव बाबाचे वाय वाढते. जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्मानी वल्लभ. भगवंत येते चंद्रभागे माते स्नानाज करते दर्शन या मात क्या होय मुक्ती विश्वासी नामदेव देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्मानी वल्लभ पायीच्या बांधला जय देव जय देव. कैवार तेजा देवकीचा संत मान भेटला माझा आरती ज्ञान राजा. रे ज्ञान रे मेनाची कोणे राम सर्वांत नाव ठेवले त्यारे आरती ज्ञान राजा. कैवार तेजा देवकी दोन्ही मस्तक ठेवले कैवार तेजा देवकी संत मानव भेटला माझा आरती राजा. दाखवावे आम्हा तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती स्वामी दाखवावे आम्हा तुकारामा. बाहेरे कौतुक तुक वाजे आ बंगलची आरती स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती स्वामी दाखवावे आम्हा तुकारामा. परसे मस्तक ठेवले आज तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती स्वामी दाखवे आम्हा तुकारामा. ते बोलतो कोल जगत गुरु जगन्नाथा आरती नाथा. राजाच्या भरता ते बोलतो कोल जगत गुरु जगन्नाथा. संसार कोणाचे आ मंगल तिने नाथा महाराष्ट्राच्या भरता देव जगत गुरु जगन्नाथा. वाटेल चिंता आनंद गोपाल काल धनी अपोले राहता महाराजा ते बोलत कोल एकनाथा.
मागणे एक तुझ आहे तरी पाय पांडुरंगा.
या संताच निर्वे वज्रे आणि तुझे काय मागू देवा. माझ पायी संताची या संताच निर्वे आणि तुझे काय मागू देवा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. छत्रपती महाराज की जय.
श्री अनंता मधुसूदन
पद्मनाभा नारायण
त्र्यंबका
अनंत गणा विनाशा
देवादी देवा
गड पार्वादी केशवा सदा शिवा
चक्रधरा विश्वंभरा
अरुण ध्वजा करुणा करा
पादा सहस्रकला
क्षीरसागरा शैष शैना
कमलनयना कमलापती
स्वामी नमवना मजला मूर्ती
पादरिका
वामन मूर्ती केली कामा
अगाये सगुणा निर्गुणा
जगजित्या जगजीवना
देवके नंदना
बालंगना बाळकृष्ण
तुम्हाला लोटांगणी
मज टावे देवादी चरणी
करीतसे विनवणी
भाववंदने सोडवावे
सकळ देवानी देवा
पुर पार्वादी केशवा
आनंदा बाबा.
सदा शिवा सदरूपा.
आता विश्वास
देवे
कोणी मज द्यावे पसाये दाने
हे
तया सत्कर्मी रती वाढो
होता परस्पर चढो मैत्रा जीवाचे
शांते तिमिर जाऊ
ईश्वर धर्म सूर्य पाहो
देवांची लत्व चलावो प्राणी जात
वर्षत सकळ मंडळे
वर निष्ठांची मांदी आली
अनवत मंडळे भेटू तया होता
कल्पतरूचे आरव
चैतना चिंतामणीचे गाव
ते जारी नव पियुषांचे
जन्मले जे आलचन
अखंडजे तापैना
सात सात हा 5 मिनिट बाकी.
किंबहुना सर्व सुखी
पूर्ण हो नेतले लोके
पुरके अखंडित
आणि ग्रंथा पजवे
गोपाये
द्रष्टा द्रष्ट विजे वाये
एक मने त्रिविधे सलाव
हा होईल दान पसाओ सुख्या झाला सुख्या झाला
ज्ञानदेवो ज्ञानदेवो
सुख्या झाला. हरे विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, बोल बजरंग की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
वा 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 वा. का नाही
महाराज मोबाईल
हो ना.
चेअरमॅन पाहिजे होते महाराज. मुळे टायमाला तिकडे होते आणि मग नंतर तिकडे गेले.
आणि आम्हाला तिकडे काम लागलं.
हो ना, तुम्ही तिकडे गेले.
हो ना, तिथं कोणीच नाही, टाळकरी कोण नाही, आम्ही दोघंच तिथं.
हा ना, तिथं
हो. मी ते बाप्पा मला काय तिकडे मग म्हणलं हे का ते पडला.
पंढरनाथ अण्णाचे
हो ना, पडला
ते ते याचा कार्यक्रम होता.
त्यांचा वर्ष श्राद्ध होतं.
हा
मी म्हणलं यांना भेट द्या, निघून जावा तिकडं.
हा,
तिकडं तिथं कुठलं कोणीच नाही टाळकरी. एक ते ह्यो वाघाला बेलकर आणि ते कारभारी एक आणि तो किती गावची एक जण आणि मी हे
बेल करा.
कोणा कोणाचं सर?
त्याच्यावर कीर्तन केलं 2-3 हा
बागडे बागडे नाही का?
प्रल्हाद,
हा.
आपण तिथं बागे तिथं दोन कार्यक्रम होते त्याच्यामध्ये
प्रल्हाद बागडे त्यांचं वरी श्राद्ध.
हा, काल होतो ना ते.
खा.
सुरेशनाथ अरे आपण इथं भेट घेऊन तिकडे जाऊ.
हा.
सुरेशनाथ अरे म्हणलं, हा अरे म्हणजे इथं सारखं नाही असलं ते म्हणलं, घ्या पडू.
कीर्तन कोणाला झालं? कीर्तन कोणाला झालं?
कीर्तन ते येत होतं ते आपल्या मठात महाराज नाही का, मठात बांधलास महाराज.
हा, रामदास महाराज.
मठाधिपती.
विद्यार्थी नव्हते मग ते त्याचे विद्यार्थी नव्हते.
कार्यक्रम काय कोणीच नाही.
नाही.
ते पोरगं काय थोडं नाही पडले कामाचे आम्ही पडले काम झालं पण कीर्तन झालं.
विद्यार्थी तिकडे विद्यार्थी संस्थात होते ना ते. झालं झालं.
झालं.
होत नाही.
काय रे, हे हा.
कीर्तन दोन चार कार्यक्रम होते. कीर्तन दोन चार होते, पण जगन्नाथ बाबाच्या कार्यक्रमाला कधी कधी कोणीच नसलं तरी कीर्तन करायचे कोणी. परवाच्यातला परवा कीर्तन केलं.
बाटली तुमची, बाटली इथली तुमची.
नाही नाही नाही, ही तल्लीत आपल्यालाच वाटली ती.
एक बरं केलं हा.